Eknath Shinde उद्यापासून महायुतीच्या बैठकांना उपस्थित असतील अशी माहिती भाजपचे संकटमोचक अशी ओळख असलेले Girish Mahajan यांनी दिली आहे. आपण केवळ एकनाथ शिंदेंच्या तब्येतीची चौकशी करण्यासाठी आलो होतो, आमच्यात खाते वाटपाबाबत कोणतीही चर्चा झाली नसल्याचं त्यांनी सांगितलंय. महाजन संध्याकाळी ठाण्यातील शिंदेंच्या निवासस्थानी पोहोचले, तिथं त्यांच्यामध्ये सुमारे 1.25 तास चर्चा झाली. दरम्यान त्यांच्या या भेटीमुळे चर्चांना उधाण आलं होतं. महाजन भाजपचा निरोप घेऊन ठाण्यात शिंदेंना भेटायला आल्याची चर्चा सुरू होती, मात्र या सर्व चर्चांना महाजन यांनी पूर्णविराम दिलेला आहे.
सगळी 5 तारखेची आमची तयारी सुरू आहे आणि मला असं वाटतं की ते स्वतः उद्यापर्यंत त्यांची तब्येत जरा बरी होईल, त्यानंतर काही ते बैठकी घेणार आहेत शासकीय काय असतील ते करणार. सध्या ते काळजीवाहू सरकार म्हणून काळजीवाहू मुख्यमंत्री पण आहेत, त्यामुळे ते बैठकी घेतील.
सर, ते उद्या बरे होईल असं सांगितलं जातंय काय?
आणि ज्या सगळ्या गोष्टी सगळ्या बाहेर येत आहेत सूत्रांकडून आपल्या, तसं कुठेही मतभेद आमच्यामध्ये नाही.
Zee 24 taas.